राज्यातील मतदारांनी पुन्हा महायुतीला कौल दिला असून महायुतीचा दणदणीत विजय झाला आहे. भारतीय जनता पक्ष हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तर महाविकास आघाडीचं अक्षरशः पानिपत झालं असून त्यांना पराभवाचा धक्का बसला आहे. नांदेड जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघापैकी पाच मतदारसंघात विद्यमान आमदारांनाच मतदारांनी पुन्हा एकदा पसंती दिली आहे. नांदेड जिल्ह्यातील बहुचर्चित असलेल्या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार बालाजी कल्याणकर पुन्हा विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसचे अब्दुल सत्तार यांचा पराभव केला आहे. मागच्या निवडणुकीत नवखे उमेदवार असलेल्या बालाजीराव कल्याणकर उत्तरच्या मतदारांनी पुन्हा एकदा पसंती दिली आहे. मुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार म्हणून ते ओळखले जातात. त्यानंतर नांदेड दक्षिण मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार मोहनराव हंबर्डे पराभूत झाले आहेत. शिंदे सेनेचे आनंदराव तिडके बोंढारकर यांच्यासारख्या राजकारणात नवख्या असलेल्या उमेदवाराने त्यांचा पराभव केला आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत मोहनराव हंबर्डे हे देखील दक्षिणच्या मतदारसंघासाठी नवखे उमेदवार होते. यावेळी मात्र त्यांना येथून पराभवाचे तोंड पाहावे लागले आहे. भोकर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. मध्यंतरीच्या राजकीय घडामोडीनंतर ते भाजपावासी झाले. त्यानंतर लगेच भाजपने त्यांना राज्यसभेवर घेतले. त्यानंतर भोकर विधानसभा मतदारसंघात आता त्यांच्या कन्या श्रीजयाताई चव्हाण प्रचंड मताधिक्याने विजयी झाले आहेत. ज्येष्ठ नेते स्वर्गवासी शंकरराव चव्हाण तसेच त्यांच्यानंतर अशोकराव चव्हाण व सौ अमिता चव्हाण यांच्या पाठोपाठ आता श्रीजयाताई चव्हाण यांनी भोकर मतदारसंघावर वर्चस्व सिद्ध केलं आहे. श्रीजयाताई चव्हाण यांच्या माध्यमातून स्वर्गवासी शंकररावांच्या तिसऱ्या पिढीला येथील मतदारांनी संधी दिली आहे. त्याबरोबरच किनवट, नांदेड उत्तर, नायगाव, देगलूर व मुखेड मतदारसंघात भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. दरम्यान हदगाव व नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या विद्यमान आमदारांना मतदारांनी घरी बसवले आहे. याशिवाय लोहा कंधार मतदारसंघातही शेतकरी कामगार पक्षाचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी सौ आशाबाई शिंदे पराभूत झाले आहेत. किनवट विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे विद्यमान आमदार भीमराव केराम पुन्हा निवडून आले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाच्या प्रदीप नाईक यांचा पराभव केला आहे. त्यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाला पुन्हा एकदा विधानसभेत जाण्याची संधी मिळाली आहे. लोहा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे यावेळी निवडणुकीच्या रिंगणात नव्हते, परंतु या जागेवर त्यांच्या पत्नी सौ आशाबाई शिंदे यांनी निवडणूक लढवली होती.
या निवडणुकीत सौ आशाबाई शिंदे यांचे सख्खे भाऊ राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे प्रतापराव पाटील चिखलीकर विजयी झाले आहेत. निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने राज्यभर लाडकी बहीण योजनेचा गवगवा केला, परंतु लोहा मतदारसंघात भावानेच बहिणीचा पराभव केला आहे. नायगाव मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार राजेश पवार पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या डॉक्टर सौ मीनल पाटील खतगावकर यांचा पराभव केला. देगलूर विधानसभा मतदार क्षेत्रातही विद्यमान आमदार जितेश अंतापूरकर पुन्हा एकदा निवडून आल्याने देगलूरमध्ये पहिल्यांदाच कमळ फुलले आहे. याआधी ते काँग्रेसच्या तिकिटावर स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत निवडून आले होते. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खासदार चव्हाण यांच्यामुळेच अंतापूरकर यांना देगलूर मतदारसंघात पुन्हा उमेदवारी मिळाली व ते निवडून देखील आले. दरम्यान मुखेड विधानसभा क्षेत्रात तिसऱ्यांदा निवडून येऊन भाजपचे डॉक्टर तुषार राठोड यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. भाजपातील ओबीसीचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर त्यांना मंत्रिपदाचीही संधी मिळू शकते. भाजप नेते तथा भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्या नावाची चर्चा आहे त्या देवेंद्र फडणवीस यांनी मुखेड येथे झालेल्या प्रचारसभेत मतदारांना आवाहन करताना तुम्ही तुषार राठोड यांना आमदार करा, मी त्यांना मंत्री करतो असे जाहीर आश्वासन दिले होते. हदगाव मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान आमदार माधवराव पाटील जळगावकर हे पराभूत झाले आहेत. शिंदे सेनेचे उमेदवार व आपला माणूस म्हणून ओळखले जाणारे बाबूराव कदम कोहळीकर हे विजयी झाले आहेत. यापूर्वी त्यांनी हदगाव विधानसभा तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु ते पराभूत झाले होते. आता मात्र त्यांना विजयाचा गुलाल लागला असून विधानसभेत पोहोचले आहेत. तर एकंदरीत हे होते नांदेड जिल्ह्यातील नऊ नवनिर्वाचित आमदार जे की विधानसभेमध्ये गेले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.